नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. आणि छान सकाळ झाली आहे, सहा वाजलेले आहेत आता. आणि छानपैकी मी गॅलरीत आलेली आहे उठून. आणि सकाळचं वातावरण अगदी खूप छान असं दिसतं आणि शांत आणि छानपैकी पक्ष्यांचा किलबिलाट वगैरे असा सगळा छान जो आवाज येतो ना तो खूप भारी असतो. तर त्याच्यानंतर आता किचनमध्ये आलेली आहे. सकाळी सकाळी जे काही कामं असतात ते करून घेणार आहे मी इथे. ब्रश वगैरे करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बाकीचे जे पुढचे कामं होते सगळं आता झोपलेलं होतं खाली, त्याच्यामुळे मग सगळ्या अंथरूण वगैरे उचलून सगळं आवरून ठेवून दिलेलं आहे. आज विचार केला होता की चला केसांना काहीतरी लावूया, नाही तर डेली जमतच नाही, कारण त्याला राहू द्यावं लागतं काहीतरी केसांना वगैरे लेप वगैरे लावला की. म्हटलं आज चला छानपैकी एक पावडर बनवून घेणार आहे, जे मी केसांमध्ये नेहमी स्प्रे करत असते. जवस घेतलं आहे एक चमचा आणि त्याच्यानंतर तांदूळ घेतले एक चमचा. हे दोघं पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहे भरपूर, म्हणजे असं पाणी टाकायचं, दोन ते तीन ग्लास टाकलं म्हणजे ते एक ग्लास तरी होऊ द्यायचं. अशा पद्धतीने उकळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ते छानपैकी उकळलं की त्याचं जे सिरप तयार होतं ना वरचं, ते आपल्याला एका बॉटलमध्ये घ्यायचं आहे आणि त्याचं ते केसांमध्ये बॉटलमध्ये भरून स्प्रे करायचं आहे. म्हटलं पाणी वगैरे यायच्या आधी करून घेऊया, त्याच्यासाठीच थोडी म्हणजे लवकर तसं तर उठलेलीच असते, पण लावलं तर जरा त्याला अर्धा एक तास जरा राहू जर दिलं ना, नंतर केस वगैरे धुवून घ्यायचे, वॉश करून घ्यायचे. त्याच्यासाठी म्हटलं चला तर तोपर्यंत आता बेसिंगमध्ये जे पाणी वगैरे होतं आणि पाणी तर आलेलंच आहे, सकाळमध्येच आमचं पाणी येत असतं. तर आता मी जे पातेले सगळं स्वच्छ करून घेते. सकाळी हे काम असतं की पाणी वगैरे आलं की सगळी भांडी वगैरे स्वच्छ घासून घ्यायची. आणि ते पातेले वगैरे एक ठेवलेलं असतं, कारण भांडी धुवायला बेसिंगला ट्वेंटी फोर आवर पाणी नसतं, त्याच्यामुळे भरून ठेवावं लागतं. तर हे बघा उकळून गेलेलं आहे आणि त्याचं जे आता हे पाणी तयार झालेलं आहे ना, असं थोडंसं चिकटसारखं होतं ते, असं चिकास असते त्याला. तर ते एका बॉटलमध्ये आता मी गाळून घेणार आहे म्हणजे पाणी. आणि जे खालचं जे उरतं ना, जो पूर्ण तांदूळ घेतले होते, जो राईस आहे, जवस आहे, याची आपल्याला नंतर पेस्ट बनवून तुम्ही केसांनासुद्धा लावू शकता. याच्याने थोडंफार केसांना बेनिफिट भेटतंच. तर खाली.
मध्ये असं पूर्ण स्किनला पूर्ण लावून घ्यायचं आहे, स्प्रे करून घ्यायचा आहे. मध्ये वर केसांनाही केला तरीही चालतो, पण खाली पूर्ण तळापर्यंत आपण मस्त असं केसांना मालिश करून घ्यायची आहे या पाण्याने. दुसरं कोणी तुम्हाला लावून देण्यासाठी असेल तर खूपच चांगलं अजून, नाही तर मग आता मी एक बॉटल खाली झाली होती माझी, गुलाबजल होतं त्याच्यामध्ये, तर टोनर होतं त्याच्यात, तर ते खाली झाली. म्हटलं चला त्याच्यातच भरून घेऊया आणि स्प्रे करूया. एक दुसरी होती ती खराब झाली बॉटल, तर आता याच्यामध्ये टाकून घेतलं आणि केसांना लावून घेणार आहे. जितका थोडा टाईम मला ठेवता येईल तेवढा टाईम मी ठेवणार आहे. मला खरं म्हणजे मला लावायला टाईमच नाही भेटत, कारण आंघोळ वगैरे झाली म्हणजे कसं आपण कपडे वगैरे धुवायचे पाणी, तर तोपर्यंत सगळी कामं झाली की बरं वाटतं. मग नंतर पूर्ण पाणी खाली होतं आणि स दोन वेळा पाणी तर सोडतातच, पण कधीतरी मग असं करावं की लवकर उठून काही असेल तर ते मी लावून घेत असते अशा पद्धतीने. आता हे केसांना पूर्ण इथे स्प्रे करून घ्यायचं आहे. हे बघा असं पूर्ण भांग आपण असं बनवून घ्यायची, केस वगैरे साईडला करून करून पूर्ण केसांमध्ये छानपैकी लावून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या बोटांनी छानपैकी असं मालिश करून घ्यायची आहे. मध्ये पूर्ण तळापर्यंत त्याच्या मुळापर्यंत सगळं गेलं पाहिजे. आणि छानपैकी बोटांनी असं मालिश करून घ्यायची, जसं आपण ऑइल वगैरे लावतो ना तर त्याच पद्धतीने मालिश करून घ्यायची. आणि राहू द्यायचं आहे तुम्ही हे एक ते दीड तास राहू द्या, अर्धा तास राहू द्या असं. मला तर काय वीस ते पंचवीसच मिनटं माझ्याकडे होते फक्त, तेवढे मला भेटलेले आहेत. तर पूर्ण केसांना लावून घेतले आहे. छान अशी ग्रोथ होते. एकदा लावण्याने होत कोणतीही वस्तू तुम्ही थोडी लाँग टाईम करा, महिना, दोन महिना, तीन महिना, तरच त्याचा आपल्याला इफेक्ट बघायला भेटतो. नाही तर मग माझं तर आहे, मला भेटतच नाही, पण कधी मला चान्स भेटला तर मी अशा पद्धतीने लावून घेत असते. तर त्याच्यानंतर सगळे आंघोळी वगैरे सगळं करून झालेले आहेत. यशने फ्लावर तोडून आणले होते खालून, अगदी छान असे फुलं आलेले होते, कारण सध्या सगळे गावी गेलेले आहेत तर मला फुलं भेटतात नाही, तर मी विकतच आणत असते. मी कधी इथून फुलं तोडत नाही सोसायटीतून खाली, तर सगळेच घेऊन घेत असतात. तर मग आता भेटलेले आहेत अगदी छान असे फुलं, तर टोपली भरून घेऊन आलेला आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे आमचं यश वगैरे देवपूजा वगैरे करून घेत असतो. आणि असं फुलं बघितले की मला खूप असं छान वाटतं, एकदम प्रसन्न होऊन जातं माझं मन. कोणतंही फुलं बघितले ना मला खूप भारी वाटतं. तर हे बघा छानपैकी टोपलीत अगदी कलरफुल फुलं किती सुंदर दिसतात आहे ना. तर देवपूजा वगैरे करायची असते आधी, तर तो फुलं वगैरे तोडून घेऊन येतो, त्याच्यानंतर पूजा वगैरे करून घेतो. मग तेवढं काम सकाळी त्याचं असतं, तो आंघोळ वगैरे केली की त्याचं त्याचं काम करत असतो. त्याच्यानंतर सगळं करून झाले, मी कामं वगैरे केली, झाडू पोछा सगळं झालेलं आहे. त्याच्यानंतर थोडंसं मार्केटमध्ये गेले सकाळी, कारण सतीश आणि त्यांची नाईट चालू आहे, तर मग सकाळी सकाळीच मार्केटला जाऊन आलेलो होतो. तर म्हटलं त्याच्यात मग थोड्याशा भाजी, दोन चार भाजी वगैरे घेऊन आली, आंबे घेऊन आले आहे, कारण आंब्याचं सीझन आहे, तर आंबे तर खाल्लीच गेली पाहिजे.
तर थोडेसे आंबे वगैरे आणले, काही टिंडोळे, गिलक्याची भाजी वगैरे सगळं घेऊन आलेले होते, कांदे वगैरे घेऊन आलेले आहे. आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे पुढे, पण आता मार्केटमध्ये जाऊन आली आहे, म्हटलं सगळ्या वर काढून घेऊया भाज्या. स्टोअर करायच्या म्हणजे कसं थोडंसं त्यांना साफसफाई करून मग फ्रीजमध्ये कॅरीबॅगमध्येच मी ठेवून देत असते. मग त्या चांगल्या राहतात, दोन दिवस तरी टिकतात. पालेभाजी तर असं थोडंसं आता कुठे कुठे पाऊस असेल तर मग त्याच्यामुळे थोडं खराब होत असते ती. तर ते जी पाल पालेभाजी असेल म्हणजे आपली ग्रीन व्हेजिटेबल, ते लगेचच बनवून घ्यायची आणि असली तरी तिला लगेच थोडी साफ करून पेपरमध्ये रॅप करून मग कॅरी बॅगमध्ये ठेवायची, तर जरा दोन दिवस चांगली राहते. तर आता ग्रीन बनवायचंच होतं व्हेजिटेबल, तर मग म्हटलं चला ही जी तांदळाची भाजी आहे ना ती आणली तिथे ती बनवून घेत आहे मी ते. त्याच्यानंतर आता इथे मी जे फुलं आणलेले होते गोकर्णीचे फुलं, अपराजिताही म्हणतात त्याला, याचं खूप बेनिफिट आहे आपल्या शरीरासाठी. जेव्हा जेव्हा आमच्या गॅलरीतही झाड लावलं आहे तर पाणी गरम करून घेतलेलं आहे मी ग्लास भरून इथे. त्याच्यानंतर त्या पाण्यामध्ये ते फुलं मी टाकून देणार आहे. ते फुलं मी इथे पाण्यात टाकून घेणार आहे. त्याचे खूप बेनिफिट आहेत आपल्याला. अपराजिता खूप मानलं जातं आयुर्वेदामध्ये आणि त्याच्यात त्याच्या औषधं वगैरे बनवली जातात. प्रत्येक भागाचा त्याचा फायदा आहे. त्याला गोकर्णीचं फुलंही म्हटलं जातं. त्याचा चहा अत्यंत औषधी असा आहे, म्हणून ते कधी मध किंवा गूळ घालून तुम्ही त्याचा चहाही बनवून पिऊ शकता. गोकर्णीचे फुलं, शेंगा, पाने, साल, त्याचे मूळ सगळ्या भागांचा औषधामध्ये उपयोग केला जातो आणि सर्दी, खोकला, ताप, दमा अशा सगळ्या विकारांवर त्याचा औषधी उपयोग केला जातो आणि रक्तशुद्धीसाठी खूप चांगलं असतं ते. तर मी झाडाला कधी आलं ना तर या पद्धतीने त्याचा उपयोग करून घेते. गरम पाण्यात टाकून देते आणि त्याचा पूर्ण अर्क उतरला की नंतर ते पाणी पिऊन घेत असते. तर ही वनस्पती आयुर्वेदामध्ये खूप मानलं जातं, तिला खनिज असतं त्याच्यामध्ये. आयुर्वेदात वनस्पती निळी, पांढरी अशा प्रकाराची आता माहितीच आहे तुम्हाला. त्याच्यामध्ये बॅक्टेरिया वाढीस प्रतिबंध करत असते, जे बॅक्टेरिया वाढतात त्याच्यात, आणि अँटीफंगल, अँटीबायोटिक गुणव्यतिरिक्त अँटीफ अँटीऑक्सिडेंट्स असतात त्याच्यामध्ये. सामान्य औषधावर महत्त्वपूर्ण अपराजिताचे फुलं खूप महत्त्वाचे आहे. पंचकर्मामध्ये सुद्धा त्याचा उपयोग केला जातो आयुर्वेदामध्ये आणि पंचकर्म हे सगळ्या गोष्टीत प्रत्येक ह्याच्यात त्याच्या औषधी तयार होत असतात. घाम येणे, प्रदूषण, मेकअप, घाणेरडे या सगळ्या ह्याच्यात अँटीऑक्सिडंट्स आवश्यक असतात त्याच्यात. या व्यतिरिक्त अँटीऑक्सिडंट्स अकाली बारीक रेषा आणि सुरकुत्यासुद्धा कमी होत्या आपल्या चेहऱ्यावरच्या. अपराजिताचे फुलं खूप उपयोग आहे. तुम्ही गुगलवर सर्च करा, तुम्हाला भेटेल. तर अशा पद्धतीने मी त्याचा उपयोग करून घेत असते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. जेव्हा जेव्हा फुलं आली की अशा पद्धतीने पाण्यात त्याची चहा किंवा पाण्यामध्ये उकळून तुम्ही पिऊ शकता. तर आता त्याच्यानंतर स्वयंपाकाची तयारीला लागले आहे. थोडे आंबे आणले होते, बघितलंच तुम्ही, तर म्हटलं चला थोडं आंब्याचा रस बनवून घेऊया. तर आता इथे साल काढून घेतले, आंबे कट करून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर मी इथे आंब्याचा रस बनवून घेणार आहे. मिक्सरमध्येच काढून घेणार आहे मी इथे.
आणि तो होईल. आणि मग त्याच्यानंतर चणे भिजत घातलेले होते, चणे छोले, त्याची भाजी बनवून घेणार आहे. तीसुद्धा आजच्या दिवशी खूप छान लागते भाजी आणि ती आवडते घरी यशला, पलकला यांनासुद्धा खूप आवडते. तर म्हटलं चला आज त्याचीच भाजी बनवून घेऊया. आणि जी पालेभाजी म्हणजे जी तांदळाची भाजी आणली होती तीसुद्धा को कोरडी भाजी इथे बनवून घेणार आहे. एक रशाची भाजी आणि एक कोरडी भाजी आणि छानपैकी चपाती. त्याच्यानंतर मग रस बनवून घेतलेला आहे आणि भाजी बन करण्याची तयारी सुरू केलेली आहे मी. नॉर्मलच आपण जशी बनवतो त्या पद्धतीने भाजी बनवून घेणार आहे. कांदा, अद्रक लसूणची पेस्ट वगैरे टोमॅटो टाकून. आणि त्याच्यानंतर म्हटलं चला नेहमी शेअर करते, तर स्वयंपाक बनवून झालेला आहे. तर हे बघा या पद्धतीने आजचे स्वयंपाक झालेला होता माझा. चणे छोलेची भाजी बनवली, रस होता आंब्याचा, छानपैकी कोरडी भाजी तांदळाची. आणि यश म्हटलं मला पुरी पाहिजे रसासोबत, तर पुरी थोडीशी बनवली, बाकीची चपाती बनवली होती. तर कारण तेलकट असते ना, ऑइली असतं ते सगळं, तर जात नसतं ते ऑइली ऑइली सगळं, तर म्हणून चपातीच छान लागते.
नमस्कार मंडळी, तर तुम्ही बघितलंच आधी हा आता दुसऱ्या दिवसाचा व्लॉग आहे. म्हणजे दुसऱ्या दिवशी मी थोडा व्हिडिओ शूट करत आहे. कालचा जो केला होता त्याच्यानंतर काही जमलेलं नाही, काही कामं आली होती मला, मग त्याच्यामुळे पुढचं राहिलेलं. तर मग चला आता पुढचं काय मी तुमच्यासोबत आता म्हटलं पूर्ण आता अर्धा ब्लॉग तर आपला शूट झालेलाच आहे, तो तुमच्यासोबत शेअर करेल. म्हटलं आता काही महत्त्वाची गोष्ट जी मी करत होते स्वयंपाक म्हणजे कामं करता करताच मी ती नेहमी करून घेत असते, जी जी माझ्यासाठी योग्य आहे ती, आणि तुमच्यासाठी जशी योग्य असेल तशी तुम्ही करू शकता. तर चला बघून घेऊया. आता स्वयंपाकच बनवत होते म्हटलं, पण त्याच्यासोबत मी आज काय करणार आहे हे तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर चला बघून घेऊया. तुम्ही वर्किंग वुमन असाल किंवा मग नसालही आणि होम मेकर असाल तरीसुद्धा आपल्याला काही काही वेळेला झटपट असा स्वयंपाक करावा लागतो, तर त्याच्यासाठी उपयुक्त अशी सगळी आपली जी टिप आहे मी नेहमी तुमच्यासोबत तसं मी शेअरच करत असते. काही ज्या ठराविक गोष्टी आहे ना त्या मी बनवून ठेवत असते, तर तेच तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि इतर वेळेला म्हणजे टाईम न देता वेगळा एक्स्ट्रा आपण स्वयंपाक करता करताच ती कामंसुद्धा करू शकतो. तर मी तुमच्यासोबत ते शेअर करणार आहे. तर आता इथे शेंगदाणे वगैरे भाजून घेत आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला शेंगदाण्याचं कूट वगैरे लागत असतं, तर छानपैकी शेंगदाणे खरपूस असे भाजून घेते. आणि तुम्हाला किती क्वांटिटीत लागतं ते तुमच्यानुसार तुम्ही घ्यायचं आहे. तर मी आता शेंगदाणे वगैरे भाजून घेते.
तर आता इथे शेंगदाणे वगैरे भाजून घेणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही शेंगदाणे भाजून घेते छानपैकी खरपूस असे. मीडियम फ्लेमवर लोखंडाची कढई असेल तर तिच्यात भाजा, अगदी छान असे भाजले जातात. आणि स्लो फ्लेमवर छानपैकी असे खरपूस भाजून घ्यायचे, हलवत जायचे, कुठेही जळायचे नाही त्याला. तर त्याची आता पावडर बनवून ठेवणार आहे शेंगदाण्याचं कूट पावडर. तर अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने तुमच्या घरात जे यूज केलं जात असेल जास्त प्रमाणात ते तुम्ही महिन्याचं बनवून ठेवू शकता, महिना किंवा पंधरा दिवसाचं इतकंच तुम्हाला बनवायचं आहे. पंधरा दिवसाचं बनवलं तरीही चालतं, कारण जास्त बनवून ठेवण्यापेक्षा. तर वर्किंग वुमन असाल तर तुम्हाला याचा खूप फायदा होणार आहे. अशा काही गोष्टी मी बनवत असते.
आता हे बघा छानपैकी असे खरपूस भाजून झालेले आहेत शेंगदाणे.
तर आता थोडा वेळ याच्यातच ठेवते मी, त्याच्यानंतर आपण याला थंड करून घेऊया. त्याच्यानंतर आता इथे लसूण सोलून घ्यायचा आहे. तर थोडा लसूण वगैरे सोलून ठेवला ना मग बरं पडतं ते स्वयंपाकाला. तर आता लसूण सोलून घेणार आहे. तर फटाफट आपला लसूण कसा सोलला जाईल त्याच्यासाठी हे बघा, गॅसवर असं लसूणची पाकळी घ्यायची, कळी पूर्ण जी अख्खी असते, आणि ती थोडी थोडी अशी हे करून घ्यायची. कुठे म्हणजे लसूण जाळायचा नाही आहे, अगदी थोडा थोडा नॉर्मल गरम करून घ्यायचा.
तर लसूण अशा पद्धतीने गॅसवर फक्त आपल्याला हे करून घ्यायचं आहे, पलटून पलटून त्याला असा पूर्ण जाळायचा नाही, असा गरम करून घ्यायचा आहे. थोडेफार वरची जी साल असते ती जळतेच, त्याचं काही नाही. तर असं म्हणजे लसूणची जी साल आहे ना ती लवकर निघत असते. तर अशा पद्धतीने करून घेते किंवा मग पाकळ्या
हे अशा पद्धतीने इथे लसूण मी इथे थोडा थोडा असा भाजून घेत आहे, म्हणजेच गरम करून घेते, जेणेकरून त्याची साल फटाफट अशी निघेल आणि आपला लसूण सोलला जाईल.
तर ज्या काही गोष्टी आहेत तुमच्या अकॉर्डिंग, म्हणजे तुम्हाला ज्या जरुरी आहेत तुमच्या याच्यानुसार, तुमच्या सोयीनुसार तुम्हाला बनवून घ्यायचे आहे. शेंगदाणे आता रुमालात घेतले आहे.
अशा पद्धतीने त्याची साल लवकर निघायला हवी, त्याच्यामुळे मी असं करते. हे बघा, थोडंसं नॉर्मल गरम आहे अजून, आणि याला अशा पद्धतीने सगळीकडे अशा पद्धतीने मारून घ्यायचं, म्हणजे लाटणं घ्यायचं किंवा मग तुम्ही काठी घेऊ शकता, म्हणजे अशाने साल पूर्ण व्यवस्थित निघते. नंतर असं मारल्यावर याला असं चोळून घ्यायचं आहे हाताने, जेणेकरून सगळी साल अगदी छान अशी निघून जाते. मग राहिलेली आपण ती नंतर काढू शकतो बाकीचे, पण असं झटपट निघते आणि हाताला चटकाही नाही बसत आपल्या. तर हे बघा, अशा पद्धतीने झटपट अशी साल निघते. आणि तुम्ही बिना सालीचे जरी वाटले ना शेंगदाणे तरी चालतं, आणि कोणाला पूर्ण साल काढायची असेल तर ते लोक पूर्ण साल काढू शकता, पण मी अशी अर्धवट साल काढून नंतरच याला शेंगदाण्याची साल लवकर निघावी म्हणून मी अशा पद्धतीने गाळणीनेच इथे गाळून घेत आहे, ज्याने साल सगळी खाली पडते. शेंगदाणे छान आपली साल निघून जाते. नाही तर मग पाकडून घेतलं एका परातीमध्ये घेऊन तरीही चालतं.
तर हे बघू शकता, अशा पद्धतीने साल मी त्या गाळणीमध्ये गाळून घेतलेली आहे. नाही तर परातीत घ्या, पाकडून घ्या. अशा पद्धतीनेच मी ते शेंगदाणे भाजून घेऊन त्याची पावडर बनवून ठेवणार आहे. लसूण सोलून ठेवणार आहे, अद्रक सोलून ठेवून अद्रक लसूणची पेस्टही बनवून ठेवते. पण आता सध्या माझ्याकडे छोटी डबी होती ना माझी, ती त्याच्यात मी दुसरं साहित्य वगैरे काढून ठेवलेलं आहे, म्हणून आज काही बनवत नाही. एक दोन दिवसानंतर पेस्टही त्याची मी बनवून घेणार आहे इथे. आणि तुमच्याकडे असे छानपैकी छोट्या छोट्या काचेच्या बरण्या वगैरे ठेवा फ्रीजमध्ये, तुमचं जितकं स्टोरेज म्हणजे करता येईल त्यानुसार तुम्ही ठेवू शकता. आता होममेकर असलं तर असं सोलून ठेवलेलं असलं तर आपण केव्हाही त्याची पेस्ट बनवून यूज करू शकतो. पण
इथं पावडर बनवून घेतलेली आहे आणि आता ह्या सगळ्या शेंगदाण्याची पावडर मी इथे बनवून घेते. आता लसूण आपल्याला सोलून घ्यायचा आहे. तर हे बघा, याच्यात पाकळ्या अगदी छान अशा मोकळ्या होतात ते. आणि तुम्ही ह्या अशा पाकळ्या काढून, मी एक वेळा पण शेअर केलं होतं, तव्यावर छान गरम करून घ्यायच्या आणि नंतर लसूण सोलून घ्यायचा. अगदी झटपट सोलून होतो. तर हे बघा, सोलून दाखवतो तुम्हाला. लवकर याची जी साल आहे ना लवकर निघते. आपल्याला जी थोडं असं ओली असते तर मग ती चिपकते हाताला वगैरे, कुठेही चिपकत नाही, काही नाही. लसूणही जळलेला नाही आपला, अगदी छान असं झालेलं आहे आणि सालसुद्धा निघून गेलेली आहे. हे बघा, तर अशाच पद्धतीने मी लसूण सोलून घेते आता इथे सगळा. तर हे बघा, दोघी मी ते शेंगदाण्याची पावडर बनवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे अद्रकही सोलून ठेवत असते मी असं. हे बघा, अशा पद्धतीने, म्हणजे आपल्याला जेणेकरून साल काढायचा वगैरे थोडा टाईम जातो, म्हणून मी साल सोडून ठेवते अद्रक. आणि लसूणही अशा पद्धतीने बॉटल भरून सोलून ठेवत असते, म्हणजे जे जी जोपर्यंत टिकेल तोपर्यंत, असं नाही की महिनाभर चालेल असं. आणि खरंच शेंगदाण्याचं कूट मला जास्त काही लागत नाही, महिन्यातून जास्तीत जास्त दोन ते तीन वेळाच मी वापरते शेंगदाण्याचं पावडर वगैरे, ती मला काही लागत नसते, म्हणून मी जास्त काही बनवत नाही. तुम्हाला तुमच्या अक म्हणजे उपयोगानुसार तुम्हाला तुमच्या याच्याप्रमाणे बनवून घ्यायचे आहे. तुमची रिक्वायरमेंट किती आहे, तुम्हाला महिन्याचं किती कसं काय काय वस्तू लागतात आणि तुम्हाला खूप जरुरी आहे तर त्याच वस्तू बनवायच्या, आणि असं इतर वेळेचा टाईम न देता तर अशाच पद्धतीने तुम्हाला बनवून घ्यायचं आहे. तर मी सध्या तरी इतकंच बनवलं आहे, रोज मग अशा. तर हे बघा, बनवून घेतलं. रोज मी अशा पद्धतीने म्हणजे कामं करता करता मी बनवून घेत असते. म्हणजे जी जी वस्तू लागणार आहे ही दोन चार दिवसात सगळं बनवून ठेवून देते. तर त्यानुसार तुम्हालाही बनवून ठेवून द्यायचं असेल, तुम्हाला आवडत असेल त्यानुसार तुम्ही बनवून घ्यायचं. रवा वगैरे भाजून ठेवायचा, थोडंफार चण्याचं पीठ वगैरे भाजून ठेवायचं. कोणत्याही भाजीला तुम्हाला लागत असेल, ज्या ज्या वस्तू लागत असतील त्यानुसार तुम्हाला ठेवून घ्यायचं आहे. तर चला, आजचा ब्लॉग इथेच संपवते. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.